नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी भयंकर तापापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे. किती भयंकर ताप आलेला असेल तरी देखील हा उपाय जर तुम्ही केला तर यामुळे लगेच फायदा जाणवतो. आणि हा उपाय जो आहे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. कारण यामध्ये जे आपण पदार्थ वापरतो ते घरचे आणि सहजतेने उपलब्ध असणारे असेच पदार्थ आहेत आणि म्हणूनच हा उपाय आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच करू शकतो. तर यासाठी आपल्याला लागणार आहे दालचिनी. तर दालचिनी घेऊन ही थोडीशी कुटून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे साधारण 1 इंच इतकी दालचिनी आपण घेऊन कुटून घेतली आहे व एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे व जी दालचिनी आपण घेतली आहे ही दालचिनी यामध्ये टाकून द्या व 8 ते 10 तुळशीची पाने ही मिठाच्या पाण्याने प्रथम स्वच्छ धुवून घ्या व स्वच्छ धुवून घेतलेली पाने याप्रमाणे काढून हाताने ही थोडीशी बारीक करून घ्यायची आहेत याप्रमाणे. आणि तयार केलेली ही पाने यामध्ये टाकून द्या आणि हे मंद आचेवर अगदी छान खळखळून उकळवून घ्या. म्हणजेच हे आपल्याला अर्धे राहायला पाहिजे इतपत छान उकळवून घ्यायचे आहे. म्हणजे या पदार्थांचा जो अर्क आहे हा यामध्ये छान उतरतो. हे बघा, हे छान उकळवून तयार झाले आहे आणि या पदार्थांचा अर्क जो आहे हा देखील यामध्ये छान उतरला आहे. हे बघा, याप्रमाणे हे तयार करून जो आपण ग्लास घेतला होता ना त्यामध्ये हे गाळून घ्यायचे आहे. बरोबर आपले जे मिश्रण आहे ते अर्धे राहिले आहे इतपत आपण हे छान उकळवून घेतले आहे. आणि हे तयार झालेले जे मिश्रण आहे हे मिश्रण ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी कोमट कोमट असताना हे घोट घोट करून ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे संपूर्ण मिश्रण एका वेळेस ज्या वेळेस ताप आलेला असेल त्यावेळेस पिऊन घ्यायचे आहे. आणि हे पिल्यानंतर किमान 1 तास तरी आराम करा. म्हणजे यामुळे होते काय, तर हे आपल्या शरीरावर तर काम करतेच, परंतु आराम केल्यामुळे आपल्याला घाम येतो आणि घामावाटे जो आपल्याला ताप आलेला असेल ना तो देखील निघून जातो व आपल्याला अगदी फ्रेश वाटते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.